नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट सध्या काय ते डिटेलमध्ये बघूयात. येवलामध्ये बघा, दहा हजार क्विंटल कांद्याची आवक आलेली आहे. या ठिकाणी बघितलं तर सरासरी चौदाशे पंचवीस रुपये तर जास्तीत जास्त एक हजार सहाशे एकाहत्तर रुपये मार्केटचे बाजारभाव येवलामध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघितलं तर दहा हजार क्विंटलची लाल कांद्याची आवक येवलामध्ये आलेली आहे.
यानंतर जर बघितलं तर मुंबईमध्ये सरासरी पंधराशे पन्नास तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये मार्केट मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी तब्बल अठरा हजार क्विंटलची आवक जवळपास मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. बहुतांश बाजार समितीमध्ये जर बघितलं तर जे मार्केटचे बाजारभाव याच रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पंधरा रुपये किलोपासून बावीस रुपये किलोच्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. बघूयात आता पुढील काही काळामध्ये बाजारभाव आणखीन वाढतात की बाजारभाव कसे राहते. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी अकराशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सातशे एकोणऐंशी क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही काळामध्ये बाजारभावामध्ये जे मोठी वाढ होणे अत्यंत गरजेचे आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे.